नमस्कार, मी डॉक्टर शुभम. कधी तुम्हाला रात्री झोप लागत नाहीये का? खूप थकवा असूनही डोळे मिटत नाहीये का? आज मी तुम्हाला एक अशी माहिती देणार आहे जी तुमच्या आयुष्यात नवीन मूल्य आणेल, म्हणजेच अनिद्रा, झोप न लागणे. आज आपण पाहणार आहोत अनिद्रेचे कारण, घरगुती उपाय आणि कधी डॉक्टरांना दाखवायचं. तसंच साधी व पॅथॉलॉजिकल अनिद्रा यातला फरक, झोप लागण्याचा सामान्य वेळ, झोप किती तास घ्यायची नॉर्मल आहे, रात्री उठणं नॉर्मल आहे का, अनिद्रेमुळे शरीरावर होणारे नुकसान, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनिया म्हणजे काय, डे टाइम स्लीपनेस आजार आहे का आणि झोपेच्या गोळ्या कितपत सुरक्षित आहेत. सुरुवात एका छोट्या कथेने. एक तरुणाला नोकरीचं टेन्शन होतं. रात्री झोप लागत नव्हती. सकाळी उठल्यावर डोळ्याखाली काळी, चिडचिड आणि थकवा. तुमच्या आयुष्यात असं काही होतंय का? सर्वात कॉमन कारणे म्हणजे ताणतणाव आणि चिंता, उशीरपर्यंत मोबाईल किंवा लॅपटॉप वापरणं, जास्त चहा, कॉफी किंवा तंबाखू घेणं, अस्थमा, थायरॉइड, डिप्रेशन सारखे आजार. पण आता प्रश्न, ही झोप न लागणे साधी आहे की पॅथॉलॉजिकल हे कसं ओळखायचं? साधी अनिद्रा तात्पुरती असते. परीक्षेचं ताण, प्रवासानंतर टाइम बदल, कारण दूर झालं की झोप परत येते. पॅथॉलॉजिकल अनिद्रा दीर्घकाळ टिकते. Thyroid, depression, anxiety, obstructive sleep apnoea स्वतःहून सुधारत नाही, उपचार गरजेचे आहेत. म्हणजेच फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सामान्य झोप लागण्याचा वेळ, पलंगावर गेल्यावर 15 ते 30 मिनिटाचा आत झोप लागते. 30 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर अनिद्रेचं लक्षणं आहेत. झोप किती तास नॉर्मल आहे? 7 ते 8 तास. मध्ये मध्ये उठणं नॉर्मल आहे का? हो, 1 ते 2 वेळा थोडं वेळ उठणं नॉर्मल आहे, पण वारंवार जाग येत असेल आणि झोप परत लागत नसेल तर ते अनिद्रेमध्ये मोडतं. म्हणजेच झोपेचं टायमिंग, ड्युरेशन अँड कंटिन्युटी तिन्ही महत्वाचं. घरगुती उपाय, झोपायचा 1 तास आधी मोबाईल, टीव्ही बंद करा. रोज एकाच वेळी झोपायला जा आणि उठा. झोपायच्या आधी कोमट दूध, हलकी ध्यान, श्वासन क्रिया. खोली अंधारी, शांत आणि थंड ठेवा. दिवसात 30 मिनिटं चालणं किंवा व्यायाम करा. अनिद्रेमुळे शरीरावर होणारे नुकसान, स्मरणशक्ती आणि एकाग्रता कमी होणे, चिडचिड, डिप्रेशन, मानसिक ताण, हृदयविकार, उच्च रक्तदाब, डायबिटीसचा धोका, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे आणि अपघात होण्याची शक्यता वाढणे. म्हणजेच झोप ही फक्त विश्रांती नाही, ती शरीराच्या दुरुस्तीची गरज आहे. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनिया, झोपेनंतर वारंवार श्वास थांबतो आणि पुन्हा सुरू होतो. लक्षणे, रात्री जोरात घोरणे, मध्ये मध्ये श्वास थांबून दचकून जाग येणे, दिवसा खूप झोप येणे, डोकेदुखी आणि चिडचिड. उपचार न केल्यास हृदयविकार, स्ट्रोक आणि उच्च रक्तदाब याचा धोका वाढतो. आता समजून घ्या, डे टाइम स्लीपनेस म्हणजे दिवसा परत परत झोप येणे आजार आहे का? होय, सततची डे टाइम स्लीपनेस हा आजाराचं लक्षण आहे. कारण म्हणजेच obstructive sleep apnoea, narcolepsy, depression, कमी झोप. जर गाडी चालवताना, ऑफिसमध्ये किंवा गप्पा मारताना डुलकी लागत असेल तर ते नॉर्मल नाही. म्हणजेच दिवसा जास्त झोप येणे हे शरीर तुम्हाला सिग्नल देतंय की शरीरात काहीतरी आजार आहे.
झोपेच्या गोळ्या कितपत सुरक्षित आहेत? फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने वापराव्यात. तात्पुरत्या वापरण्यासाठी काही गोळ्या सुरक्षित आहेत, पण दीर्घकाळ वापरल्यास व्यसन लागू शकतं, डोस वाढवावा लागतो. दुष्परिणाम: दिवसा गुंगी येणे, स्मरणशक्ती कमी होणे, पडण्याचा धोका आणि श्वासावर परिणाम. म्हणूनच झोपेच्या गोळ्या म्हणजेच लास्ट ऑप्शन, काही काळासाठी आणि डॉक्टरांच्या देखरेखीखालीच. कधी डॉक्टरांकडे जायचं? 6 आठवड्यापेक्षा जास्त झोप लागत नसेल, दिवसा खूप थकवा, एकाग्रता कमी होणे, छातीमध्ये धडधड, श्वास घेण्याचा त्रास, डिप्रेशन, जास्त चिंता, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनियाची लक्षणे किंवा सततची डे टाईम स्लीपनेस. कारण काही वेळ झोप न लागणे हे गंभीर आजारांचे लक्षणं असू शकतात. तर लक्षात ठेवा, योग्य दिनचर्या, शिस्तबद्ध जीवन आणि घरगुती उपाय हे अनिद्रेवर पहिला टप्पा आहे. पण लक्षण टिकून राहिले की डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे. आता स्वतःला विचारा, तुमची झोप निरोगी आहे का आणि उद्यापासून तुम्ही कोणता उपाय सुरू करणार आहात?